नमस्कार शेतकरी बांधवांनो, तब्बल अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली असून त्याचे एस एम एस देखील शेतकऱ्यांना आले असून शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. राज्यातील जवळपास सर्वच शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा भरला होता. मात्र सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिपावसाने शेतकऱ्यांची पुरती वाट लागली होती. त्याच अनुषंगाने राज्य सरकारने तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देत शंभर टक्के अग्रिम म्हणजेच पीक विमा मंजूर केला होता. मात्र तातडीनं पंचवीस टक्के पीक विमा अग्रिम वाटपाचे आदेश या ठिकाणी देण्यात आले होते. मात्र काही कारणास्तव तो वाटप झाला नव्हता. मात्र आता राज्य सरकारवर चोहूबाजूने टीका झाल्यानंतर राज्य सरकार वठणीवर आले असून राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना धारेवर धरत तात्काळ पीक विमा जमा करण्याचे आदेश दिले असून आज दुपारी एक नंतर काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे एस एम एस आल्याने आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. याबाबत आम्ही सविस्तर माहिती घेतली असता फक्त अठरा जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना वाटप सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच पीक विमा वाटपाला सुरुवात झाली असून येत्या चार दिवसात संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग होणार असून पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यात वाटप सुरू झाले असून उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात वाटप केले जाणार आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यात जिल्ह्यांची यादी पुढीलप्रमाणे, यात आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे का नाही ते आम्हाला खाली कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, पहिलाच जिल्हा आहे यवतमाळ, गडचिरोली, वर्धा, ठाणे, लातूर, नांदेड, वाशिम, बुलढाणा, नंदुरबार, धाराशिव, नागपूर, जळगाव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जे आहेत पीक विम्याचे ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.